ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत राहिलेले राज्यातील अनेक नेते विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीचा रस्ता धरू शकतात. अकलूजचे रणजितसिंह मोहिते पाटील, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, पुण्यातील बापू पठारे, भुईंजचे मदन भोसले आणि कागलचे समरजित घाटगे या प्रमुख नेत्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत त्यासाठी पडद्याआडून चर्चा सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदेसोबत अडीच वर्षापूर्वी सरकार स्थापन केलेल्या भाजपने लोकसभा निवडणुकांमध्ये फायदा होईल या अपेक्षेने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील महायुतीत सामील करून घेतलं. वर्षानुवर्षे कट्टर विरोधक राहिलेल्या नेत्यांची अनेक मतदारसंघात लोकसभेसाठी मोट बांधण्यात आली, पण आता विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महायुतीतील अनेक दिग्गज नेते पुन्हा महाविकास आघाडीकडे परतण्याच्या तयारीत आहेत. कागलच्या समरजित घाटगे यांनी मोकळ्या करून दिलेल्या या वाटेने येणाऱ्या दिवसांमध्ये अनेक बड्या नेत्यांचा परतीचा प्रवास होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोणते नेते शरद पवार गटात सामील होऊ शकतात? भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारी करून निवडणूक लढवू शकतात. चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांच्या लोकसभेच्या प्रचाराची पडद्याआडून धुरा सांभाळलेले रणजितसिंह आता उघडपणे भाजपला सोडचिठ्ठी देऊ शकतात. माढा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्याने शरद पवारांच्या भेटी घेत असून स्वतःच्या मुलाला तुतारीवरून लढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आता शिंदे की मोहिते याचा निर्णय शरद पवार ऐनवेळी घेण्याची शक्यता आहे. शेजारच्या पंढरपूरचे प्रशांत परिचारक विधान परिषदेचे आमदार म्हणून गेली सहा वर्ष भाजपसोबत होते, पण येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी ते हातात तुतारी घेऊ शकतात. तर शेजारच्या सांगोला विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार असलेल्या शहाजी बापू पाटील यांची उमेदवारी महायुतीकडून पक्की मानली जात असल्यानं ऐन लोकसभा निवडणुकीआधी भाजपमध्ये गेलेले अभिजित पाटील पुन्हा शरद पवारांकडे परतून हातात तुतारी घेऊ शकतात. त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष असलेले दीपक साळुंके हे देखील सांगोल्यातून लढ लढण्यासाठी तुतारी हातात घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे भाजपचे माजी आमदार मदन भोसले यांची त्यांच्या घरी जाऊन जयंत पाटलांनी शनिवारी भेट घेतली. त्यामुळे ते देखील मकरंद पाटलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तुतारी घेऊ शकतात. शेजारच्या फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आमदार दीपक चव्हाण हे नावापुरतेच महायुतीसोबत असल्यानं ते देखील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारीत आहेत. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधील अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी नक्की मानली जात असल्यानं गेली काही वर्ष भाजपसोबत घरोबा असलेले हर्षवर्धन पाटील वेगळी वाट धरण्याच्या तयारीत आहेत. हातात तुतारी घेणं किंवा अपक्ष निवडणुकीत लढवणं हे दोन पर्याय त्यांच्यासाठी खुले आहेत. पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आणि गेली काही वर्ष भाजपसोबत असलेल्या बापू पठारेंची जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी घरी जाऊन भेट घेतली. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध बापू पंढारे उमेदवारी नक्की मानली जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील कागलमधून समरजित घाटगेंनी भाजपची साथ सोडत तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतल्यानंतर कोल्हापूरचे भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे काँग्रेसमध्ये परतण्याच्या तयारीत आहेत. शेजारच्या राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाईंनी नुकताच भाजपच्या जिल्हाध्यक्षपदाचा त्यासाठी राजीनामा दिला होता. सत्तेसोबत घरोबाची गरज संपताच नेत्यांची माघारी फिरण्याची तयारी. हे नेते त्यांच्या पक्षांतराच्या सध्या मौन बाळगून आहेत. योग्य वेळीची ते वाट पाहत आहेत, पण त्यांचे कार्यकर्ते उघडपणे आपल्या नेत्याच्या राजकारणाची येणाऱ्या काळातील दिशा कोणती असेल याचे संकेत देताना दिसत आहेत. त्यातील अनेकांचे साखर कारखाने, पतसंस्था, शिक्षण संस्था, इतर उद्योग आहेत. त्यासाठी सत्तेसोबत घरोबा करणं ही त्यांची राजकीय गरज राहिली. त्यामुळे भाजपचा सत्ताकाळ ओळखून या नेत्यांनी दोन हजार चौदा पासून भाजपसोबत घरोबा केला होता. पण लोकसभेला लागलेले निकाल आणि महायुतीतील तीन पक्षांमधील गर्दीमुळे हे नेते आता बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. या नेत्यांची राजकीय ताकद लक्षात घेता त्यांची ही घरवापसी त्यांच्या मतदारसंघात निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. राजकारण हे संगीत खुर्चीसारखं असतं. एक जण पक्ष सोडून गेला की रिकाम्या झालेल्या जागेवर त्याच्या स्थानिक विरोधकाला बळ दिलं जातं. लोकसभा निवडणुकीआधी भाजपमध्ये इन्कममुळे झालेल्या गर्दीमुळे अनेक जागा रिकाम्या झाल्या. यातील बहुतांश जण पूर्वाश्रमीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राहिलेत आणि आपल्या संस्था टिकवण्यासाठी दहा वर्ष भाजपसोबत घरोबा करून राहिलेत. पण आता महायुतीत उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्यानं आपल्यावर अन्याय होत असल्याचं कारण देत घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत.
करा तिचा जागर न्यूज. शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.